नमस्कार भाई लोग, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्लॉग आपल्या अमोल भाऊने शूट केला आहे, तर आजचा व्लॉग अमोल भाऊच्याच आवाजात आणि त्याच्याच ॲक्सेंटमध्ये असेल. तर चला सुरू करूया.
चला तर भावांनो, मग आपण निघलो या ठिकाणी जतची सफारी करायला. आज आम्ही नाश्ता करायला चाललो आहे आणि नाश्त्याचे करता धरता आमचे मालक छबिले सरकार, जे गाडी हाणू राहिले. चला चला, पोचलो आम्ही नाश्त्याच्या दुकानावर आणि ते गरम गरम नाश्ता करत छबिले सरकार, हिप्परकर साहेब आणि मी या नाश्ता करायला. तुम्ही कधी बी जतमध्ये आले तर या ठिकाणी निश्चित भेट द्या, एक नंबर नाश्ता भेटतो. ओके.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
चला तर मग अजित भाऊनी बी नाश्ता खाल्ला आहे खूप दाबून. ओके, बघा रस्त्यावर शांतता आहे, आमची गाडी सुन चालली. हिप्परकर साहेब घोड्यावर बसले का उंटावर बसले काय समजू राहिले नाही. चला हात दिला, चला समोर. आता आम्ही आमची स्प्लेंडर प्लस घेऊन चाललो. आता दुकानात आलो आहे संतूरचं साबण घ्यायला, पण इथं संतूरचं साबण नाही, तर मग कोणतं घेऊ मित्रांनो तुम्ही सांगा. हमाम घेतलं 30 रुपयाचं. ओके, 30 रुपयाचं. त्याच्यानंतर कोलगेट घेतलं, close up, kiss me, okay darling, ठेवून दे खाली. ओके, छबिले भाऊला म्हणलं की भाऊ कॅडबरी आणली, कॅडबरी खा. इनमिन 10 रुपयाची कॅडबरी घेतली, त्याच्यामध्ये 4 जण, 4 जणाचे 4 तुकडे होऊन सगळी डेअरी मिल्क संपली. पण डेअरी मिल्कच्या पन्नीला थोडीफार डेअरी मिल्क लागली होती, तर छबिले म्हणलं खा, पण छबिले खात नव्हता. छबिलेला आला राग. मग छबिलेच्या पाया पडून म्हणलं छबिले जरा चाटून तरी खाय, पण छबिलेला इतका राग आला होता की काय आता मला तर टेन्शन आलं गड्या, पोरगं करण काय आता, रडते गिडते का लहान लेकरासारखं पाय खोरून हेट बेट्या. छबिले काय म्हणतो,
तेव्हा 10वाली घेतली, 50ची घ्यायची अवकात आहे, 100ची घ्यायची अवकात आहे आपली.
किती?
दाखवायचं नाही आपल्याला.
आला आला. ए यार, अमोलला दे ना, अमोलला दे ना राव.
दे दे मग दे. नाही नको नको, अरे नको नको.
बरं भाऊ, अरे घे की, घे घे.
आपल्या मेसला आज काय दिले बघूया. चला डबे दाखव इथे. अम्मा दूध किराय बघ भाऊ, तुझा डबा उघड.
अमोल, ए अमोल, ए अमोल, इकडे बघ. अमोल भाई.
अरे पत्ता गोबी दिली रे, पत्ता गोबी.